अरे वा, हे पण सुंदर आहे. हे पण कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. हो, वेट तर एकदम लाईट आहे.
मध्ये चिंचपेटी आहे, तन्मणी आहे.
शंभरवाले आहेत का? हे चिंचपेटी पण शंभर रुपये.
हा, तन्मणी आहे, ही चिंचपेटी आहे, शंभर रुपये.
अच्छा, ही कोळंबी बिर्याणी आहे, अडीचशे रुपयाला आहे. हे बघा, कोळंबी मसाला दोनशे तीस रुपयाला.
वीस रुपयाला एक.
अच्छा, वीस रुपयाला आहे का? आणि पुरणपोळी?
पुरणपोळी ऐंशी रुपयाला चार पीस आहे.
अच्छा, ऐंशी रुपयाला चार आहेत.
प्लेट मँगो, पेरू, चिक्कू.
दाखवू शकतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी मालवणी जत्रेला आणि ही जत्रा चालू आहे अंधेरी वेस्टला डी एन नगरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले मैदानमध्ये चालू आहे. आणि याच्या बाजूलाच आहे ना पोस्ट ऑफिस आहे आणि याची शेवटची तारीख आहे ना सात जानेवारी आहे. संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत याची वेळ आहे. तर मी पूर्ण डिटेल आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुम्ही गेट बघता ते आणि बाजूलाच आहे ना बघा, हा आकाश पाळणा आहे आणि एक राईड आहे आणि बघा ही एक आहे, हे चाळीस रुपयाला आहे. आणि याची प्राइस आपण विचारूया, हे कितीला आहे? शंभर रुपये. अच्छा, हे शंभर रुपयाला आहे. आणि आकाश पाळणा शंभर रुपये. अच्छा, आकाश पाळणा पण शंभर रुपये. आणि हे बघा फुग्यांचं विचारा, कितीला आहे दादा? अच्छा, पन्नास रुपयाला किती चान्स? दहा. याची काय प्राइस आहे? किती रुपयाला आहे? शंभर रुपये. पण शंभर रुपयाला आहे. हे बघा, चला आता आपण आज जाऊया आणि सुरुवात करूया. हे बघा, आज सत्यनारायणची पूजा आहे. हे बघा, इकडे हे पॉपकॉर्नचा स्टॉल आहे आणि हा बघा हा एक आहे. कसं आहे दादा हे पाव? हा दादा पाव कसं आहे?
साठ रुपये.
साठ रुपये पाव काय? हे बघा, आपण आत आलेले आणि असं खूपच मोठी जत्रा आहे, स्पेस पण खूप आहे बघा असा. तो समोर स्टेज आहे आणि इकडून हा सगळ्यात पहिला स्टॉल लागतोय, हा पानचा स्टॉल आहे हे बघा. आणि हा आईस्क्रीमचा स्टॉल आहे, हा बघा हा आईस्क्रीमचा आहे. आणि हा जो स्टॉल आहे ना हे बघा, डार्क चॉकलेट आहे, पॅन चॉकलेट आहे, वाईन चॉकलेट आहे, दहा रुपयाला आहे. आणि बघा यांच्याकडे असे थंडे पण आहे, काही जिरा आहे, स्प्राईट आहे, कोक आहे. आणि हे बघा हा आहे ज्वेलरीचा स्टॉल आहे.
अरे काय बोलतो, काय प्राइस आहे रे याची?
हे सर्व वन फिफ्टी.
दीडशे रुपये.
हां,
आणि ऑक्सिडाईज मध्ये आहेत ना हे?
ऑक्साईडमध्ये आहेत. त्याच्यामध्ये न्यू पॅटर्न्स आहेत.
हे कितीला आहेत? हे नवीन आले आहेत का?
महादेव.
अच्छा, महादेव लिहिलेलं आहे वरती. कितीला आहे?
हंड्रेड.
शंभर रुपये.
हां, असे हे पण आहेत.
अरे वा, हे पण सुंदर आहे. हे पण कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हां, हे जर्मन सिल्वर आहे, जयपुरी आहेत.
अच्छा, जयपूरचे आहेत काय?
हां,
अच्छा, स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यात?
हंड्रेड रुपीज कोणतेही घ्या, शंभर रुपये.
शंभर रुपये. हा पण मस्त आहे.
हे असं मोठं घेतलं तरी पण शंभर रुपयेच.
अच्छा, हे मोठे घेतले तरी हे पण शंभर रुपये.
लाईट वेट आहेत. हां,
हो, वेट तर एकदम लाईट आहे. छान आहे शंभर रुपयाला. आणि मंगळसूत्राची काय प्राइस आहे लॉंगमध्ये?
मंगळसूत्र लॉंगमध्ये घेतलं तर वन फिफ्टी आहे.
दीडशे रुपये.
हम्म.
आणि शॉर्टमध्ये?
शॉर्टमध्ये बघा हंड्रेडमध्ये आहेत. हे सर्व पॅटर्न्स हंड्रेडमध्ये आहेत.
अच्छा, हे शंभरवाले आहेत का?
हां, शंभरवाले. त्यात कोणतेही घ्या पॅटर्न शंभर रुपये.
हे बघा, शॉर्टमध्ये कोणतेही घ्या शंभर रुपयाला आहे. छान आहे. आणि हे कितीला आहे?
कोणतं वन फिफ्टी. ह्यातलं कोणतंही घ्या.
अच्छा, दीडशे रुपये.
हां, वज्रटीक घेतला तरी पण दीडशे रुपये.
अच्छा, हे पण दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
अच्छा
यातलं कोणतेही घ्या शंभर रुपये.
अच्छा, हे शंभरवाले आहेत का?
त्याच्यामध्ये चिंचपेटी आहे, तन्मणी आहे.
हे चिंचपेटी पण शंभर रुपये.
हां, तन्मणी आहे, ही चिंचपेटी आहे, शंभर रुपये.
अच्छा, ही तन्मणी पण शंभर रुपये.
शंभर रुपये.
छान आहे.
हे छोटे मंगळसूत्र पण शंभर रुपये.
कोणते?
हे वाले सगळे छोटे शंभर.
हे वाले ना? हे बघा, हे पण शंभर मध्येच आहेत. छान, चल thank you. हा, अजून काय वेगळा काय युनिक आहे का?
तर आता युनिक आयटम हे एडी स्टोनचे आहेत, ते पण शंभर रुपये.
हे कसले आहेत?
एडी स्टोन स्टोन्स मध्ये आहेत.
अच्छा, एडी स्टोन बोलताय याला.
हां, अमेरिकन डायमंड स्टोन आहे.
ओके, हे पण शंभर रुपयाला आहे.
याच्यामध्ये पॅटर्न्स आहेत. हा बघा, कपल
हे बघा, हे पण शंभर वाले आहेत. छान आहे, सुंदर आहे.
शंभर शंभर रुपये.
चल thank you.
Thank you.
हा हे बघा, हा आहे चौतीस नंबर स्टॉल आणि इकडे लहान मुलांच्या खेळणी आहेत या सगळ्या. काय प्राइस होते सुरुवातीची? पाच रुपये. आणि हे कितीला आहे मास्क? पन्नास रुपये. आणि हा गोळ्याचा स्टॉल आहे. कितीला जात आहे? वीस. अच्छा, तीस रुपये.
नाव जे आहे ते काय ठेवलेलं आहे? कलावती. आणि या कलावतीला अत्यंत सुंदर असल्यामुळे
हे बघा, इकडे पुस्तकांचा स्टॉल आहे. दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे.
झालं असं की काही दिवस गेले.
हा बघा, हा आहे मोमोजचा स्टॉल. कसं आहे रे मित्रा मोमोज?
मोमोज सर सत्तर पासून चालू आहेत.
अच्छा, सत्तर पासून का? व्हेज मोमोज सत्तर रुपये, फुल शंभर आणि पनीर ऐंशी, फुल एकशे दहा.
हो,
आणि कोणते चिकन नव्वद आणि एकशे वीस. अच्छा, पण हे व्हेज, अच्छा चिकन आणि अच्छा, हे फ्राईड आहे, वरचे स्टीम आहेत.
हे स्टीम आहे, ते फ्राईड आहेत सर. हां, बांद्रा फिफ्टी वन स्टॉलचं नाव आहे.
ओके, चला thank you.
Thank you sir.
फेडायच्या वेळी त्यांनी.
नाही.
हे बघा, इकडे आहे जवळा पाव वीस, वजरी पाव तीस, बकरा खिमा पाव आहे तीस रुपये आणि चिकन खिमा पाव आहे तीस रुपये, चिकन कलेजी पाव पण तीस रुपये.
झालं असं की काही दिवस चांगले गेलेले आहेत आणि काही दिवस चांगले गेल्यानंतर ती कन्या जी आहे कलावती ती हळूहळू हळूहळू मोठी होऊ लागली, लग्नाच्या वयाची झालेली आहे.
हे काय दादा?
लग्नाच्या वयाची झाली
चिकन कलेजी है,
अच्छा, चिकन कलेजी.
आणि
और ये
चिकन कीमा है,
कलावती,
चिकन खिमा,
बकरा कीमा है,
लीलावती आणि साधूबाबा सगळं
बकरा खिमा.
बकरा वजरी है.
मिळून ह्या कलावतीचं लग्न लावून दिलेलं
अच्छा, हे बकरा वजरी आहे.
हाँ, वो जावला पाव.
आहे. लग्न लावून दिलं आणि एक सुंदर राजकुमार चांगला वाणी समाजा होता, त्याने बघितलं, लग्न लावून दिलं.
अच्छा, हा जवळा पाव. आणि हे कसं प्लेट आहे? राईस
लग्न झालेलं आहे.
पन्नास रुपये आणि हे पन्नास, हे पण पन्नास.
लग्नानंतर वास्तविक पूजा करायला हवी संकल्पनाने, पण तो साधूवाणी ही पूजा पूर्ण विसरलेला.
आणि हे ड्राय तीस रुपये आणि दाबेली वीस रुपये.
आणि विसरल्यानंतर काय झालं, काही दिवस चांगले गेले.
आणि हा मुखवासचा स्टॉल आहे.
साधूबाईंच्या पत्नीने परत आपलं कर्तव्य केलेलं आहे. काय सांगितलं, हो आपण काय करायचं आहे, सत्यनारायणाची पूजा करायची आहे.
हे बघा, इकडे आहे. कितीला आहे फ्रँकी?
पण साधूबाईंनी सांगितलं पूजा आपल्या कामाचं आहे, काही दिवसानंतर पूर्ण करू.
शॉर्मा. अच्छा, हा सॉरी, शॉर्मा कितीला आहे?
आणि आपल्या मुलाला घेऊन तो व्यापार करायला नौकेने निघून गेला.
सत्तरला आहे का शॉर्मा? आणि एक आहे हॉट अँड स्पायसी मंचुरियन चाळीस रुपये.
काही दिवस चांगले गेले असतील आणि आता परिस्थिती सुरू झालेली आहे.
हे बघा, सत्तर रुपयाला शॉर्मा आहे.
काय झालं, काही दिवस चांगला व्यापार केला, पैसे कमवले, पण झालं असं एका राज्यावरती राजाने सांगितलं, तो राजा जो होता त्याचं नाव होतं चंद्रकेतू.
आणि हे काय तीस रुपयाला ड्राय मंचुरियन. आणि चायनीज भेळ कितीला आहे? वीस रुपयाला.
तिथे व्यापार करता करता पैसे भरपूर मिळाले, पण एक दिवस अशी घटना झाली तिथे ह्यांचे दिवस सगळे फिरत गेले.
हा बघा, चीज पिझ्झा ऐंशी रुपये आणि व्हेज पिझ्झा साठ रुपये.
परीक्षा बघायची वेळ, विष्णू भगवंताची परीक्षा बघायची वेळ आलेली आहे.
हा बघा, हा चीज पिझ्झा.
आणि झालं असं, काय झालं की दरबारामध्ये चोरी झाली आणि चोरी करून दोन चोर आहेत, हे दोन चोरांनी बरंचसं द्रव्य लुटलेलं आहे.
हे बघा, चिकन कबाब पाव तीस रुपये आणि चिकन अच्छा कबाब पाव तीस रुपये.
आणि लुटलेलं द्रव्य घेऊन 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 हे पळून कुठे गेले, नदी किनारी गेले. आता समोर पाणी होतं, ते मागे शिपाई आले, घाबरून सगळं द्रव्य जे होतं ते काय झालं, त्या अवशेष खातं आणि सगळ्या पाण्यामध्ये उडी मारून पळून गेले.
कसं आहे लॉलीपॉपची स्टिक? हा दादा, स्टिक कितीला आहे? हा डेढ़ सौ.
अगोदर शिपाई आले, त्यांनी बघितलं काय पाहिलं, नौका बघितली, नौकेमध्ये काय चोरीचं द्रव्य आहे.
अच्छा, अरे ये
त्यांनी कोणाला सांगितलं, साधूंची धावले.
एक सौ बीस.
त्यांना वाटलं दोन चोर तर हेच आहेत. अरे पाचशे चौकशी करता करता दोघांनाही काय केलं, कारागृहामध्ये बंद करून जेलमध्ये बंद करून टाकलं.
अच्छा, आणि इकडे फ्राय राईस पन्नास, नूडल्स पण पन्नास. हे बघा, राईस पन्नास रुपयाला आहे आणि हे पण पन्नास रुपयाला प्लेट आहे.
ते वरून सांगू लागले आम्ही निर्दोष आहोत, पण त्यावेळी त्यांच्या नशिबात चक्र असल्याकारणाने त्यांचं कोणी ऐकलं नाही आणि दोघांनाही कारागृहात बंद केलेलं आहे.
नूडल्स पण पन्नास रुपयाला आहे, ड्राय आहे तीस रुपयाला आणि दाबेली वीस रुपयाला. हा पण गोळ्याचाच आहे.
किती बंद केलं, दोन चार महिने, तब्बल तीन वर्ष ते कारागृहात बंद आहे.
कितीला आहे? तीस रुपये. इकडे पण तीस रुपये. बघा मोदक.
आता खरी परिस्थिती अशी झाली, जर या दोन स्त्रिया ज्या आहेत, कलावती
हे कसं आहे पर पीस मोदक?
मोदक वीस रुपयाला एक.
लीलावती, त्या आज येतील उद्या येतील, उद्या येतील म्हणून वाट बघून बघून
अच्छा, वीस रुपयाला आहे का? आणि पुरणपोळी?
पुरणपोळी ऐंशी रुपयाला चार पीस आहे.
गेले. आता परिस्थिती संपली आणि ह्यांनी जेलामध्ये भिक्षा
अच्छा, ऐंशी रुपयाला चार आहेत.
आणि कोणाला दोन पीस हवे असतील तर दोन पीस आपण आम्ही देतो, साठ
मागायची आणि भिक्षा मागता मागता एकदा असं झालं,
मग दो
रुपयाचे दोन.
सत्यनारायणाच्या पूजेला भटजी घरी आले.
अच्छा, साठ रुपयाचे दोन आणि ऐंशीला चार.
त्यांनी काय केलं परीक्षा बघण्यासाठी की ही जी कलावती मुलगी आहे
त्याच्यामध्ये सुद्धा दोन व्हरायटी आहेत, एक कमी गोड आणि एक जास्त गोड.
अच्छा, असं पण आहे काय?
हा, काही काही लोकांना खूप जास्त गोड आवडत नाही, डायबिटीस वगैरेचा
ही भिक्षा मागता मागता एका ब्राह्मणाच्या समोर घरासमोर आली आणि
बरोबर
प्रॉब्लेम असतो,
तिने भिक्षा मागितली.
बरोबर. मग कमी गोड
म्हणून
ती
आणि जास्त.
कमी गोड पण केलं.
घरी काय सांगितलं, सत्यनारायण
म्हणजे दोघंही नाराज नाही व्हायला.
मग ते कसं काय ओळखतात, मिक्स मध्ये का?
व्रत सांगितलं.
नाही नाही, ठेवल्या ना, वेगळ्या ठेवल्या,
ही पूर्ण कथा ऐकली, तिने भक्षण केला
अच्छा, हे ठेवले आहेत काय?
वेगळ्या ठेवल्या.
आणि ती जी कन्या आहे ती घरी गेली.
मोदक वीस रुपये.
घरी गेली तर मातेने विचारलं, आज तुला यायला उशीर कसा झाला?
आणि हे काय ताई?
पाच करू. कोथिंबीर वडी आहे,
त्यावरती ती कन्या म्हणाली मी रामनाथच्या
अच्छा, कोथिंबीर वडी कशी प्लेट आहे?
ती डिस्प्ले ठेवली आहे.
घरी गेलेली असताना काय पाहिलं?
गरम गरम तुम्हाला हवं असेल तर फ्रेश करून देणार.
सत्यनारायणचं व्रत.
कितीला आहे ती?
हे नाव ऐकता क्षणी त्या
पन्नास रुपये प्लेट,
पन्नास रुपये प्लेट.
आईला स्मरण झालं
सहा पीस येणार.
सहा पीस येणार ना?
की हा संकल्प, हा नवस आपण कधीच फेडला
आणि अजून काय तुमच्याकडे?
अजून आता हे मोमोजची चटणी बनवते.
नाही, म्हणून आपल्यावरती हा वेळ आलेला आहे.
हे मोमोज बॉईल
अच्छा, मोमोजची चटणी आहे.
ताबडतोब
करायला ठेवलेत. हे
ओके.
जे साहित्य जमेल, जसं जमेल तसं ऐपतीप्रमाणे काय म्हटलं आहे, सत्यनारायणचं पूजन केलेलं आहे.
आपल्याकडे घावणे आंबोळीचं पीठ रेडी आहे. हिरवी चटणी आंबोळी बरोबर आणि घावणे बरोबर आहे.
आणि
मोमोज कितीला आहे?
मोमोज शंभर रुपये प्लेट.
परिणाम काय झाला? कुठलंही आपलं फळ असतं,
पनीर आहे, व्हेज आहे आणि चिकन आहे.
शंभर रुपये.
कामलं असतं, हे फुकट जात नाही, व्रत कोणतंही
कुठलीही घ्या प्लेट शंभर रुपये.
शंभर रुपयाला किती?
फुकट जात नाही.
आठ पीस आहे.
त्याचं उदाहरण असं आहे
आठ पीस येतात. ओके.
आपलं
हे
की हरीने
सगळं चटणीपासून
बघा.
सत्यनारायणाची पूजा केली आणि
सगळं होममेड आहे.
अच्छा, होममेड आहे ना? काय स्टॉल नंबर अठ्ठेचाळीस.
पूजा करून झाल्यावर दोघांनी काय याचना केली?
हे बघा, आंबोळी चटणी
अठ्ठेचाळीस फॉर्टी एट नंबर.
तुमचे पती आणि जावई लगेच पैसे अडकलेले कुठे माहिती नाही, लवकरात लवकर
पन्नास रुपयाला किती? दोन पीस आहेत.
याच्यामध्ये कलेजी पाव पण आहे.
सोडून आणा.
हे कलेजी पाव आहे
साधू म्हणतात स्वामी,
कलेजी पाव कितीला आहे?
चाळीस रुपये.
संकल्प तुमचा फेडला नाही, भगवान
चाळीस रुपये.
हे खिमा पाव आहे,
विष्णू गेलेले आहेत
खिमा पाव.
खिमा पाव पण
आणि त्यांनी
अच्छा,
चाळीस रुपयाला आहे.
सांगितलं की दोघांना
खिमा पाव पण चाळीस रुपये.
आणि आता जवळा पाव बनतोय,
पत्नी आणि म्हटल्यापासून अमोल आहेत, निर्दोष
तो पण कितीला जवळा पाव?
तो झाला की इथे तीस रुपये जवळा पाव.
आहेत, त्यांना लगेच सोडून दे.
तो जवळा पाव तीस रुपये.
दोघांनाही सोडून दिलं,
हा दादा बोला ना.
छान.
बरेच पैसे दिले, द्रव्य दिलेलं आहे आणि द्रव्य देऊन दोघांची सुटका केली.
हे बघा, इकडे आहे पापड मसाला.
आता दोघे जायला निघाले. आता अजून एक परीक्षा बाकी होती भगवान विष्णूंची.
कसं आहे पापड मसाला? पन्नास रुपये.
काय परीक्षा घेतली? संन्यासाचा वेश घेतलेला आहे भगवान विष्णूंनी आणि त्यांना विचारलं की तुमच्या नौकेत काय आहे?
स्नो बिस्किट आहे. कितीला आहे स्नो बिस्किट?
स्मोक बिस्किट फिफ्टीला आठ पीस आहे.
साधू म्हणाले, निर्लिप्तपणे म्हटलं, माझ्या नौकामध्ये लता पत्राने भरलेली
अच्छा, पन्नास रुपयाला आठ पीस. कुठे?
स्पायरल पोटॅटो, पेरी पेरी चीज आहे, मेनी मेविस आहे, मॅजेस्टिक्स आहे.
नौका आहे. म्हणजे काय, पालापाचोळा भरलेला आहे माझ्या नौकेत. काय होतं?
ह्याच्यात आठ फ्लेवर आहे.
पैसा होता, द्रव्य होतं.
अच्छा, याच्यात आठ फ्लेवर आहे.
हां,
पण त्यांना वाटलं की
किती रुपयाला ते आठ फ्लेवर?
हंड्रेड हंड्रेड रुपीज.
नौका कुठेतरी चोर आहे, पण त्यांनी समर्पण उत्तर
शंभर रुपयाला, म्हणजे कोणताही फ्लेवर घ्या.
कोणताही फ्लेवर घ्या.
दिलेलं आहे. काय उत्तर दिलं की माझी नौका लतापत्रांनी भरलेली आहे.
चांगलं नाही वाटलं, होममेड प्रोडक्ट आहे, चांगलं नाही वाटलं पैसे परत आहे.
अच्छा, चांगलं नाही वाटलं तर पैसे परत.
झालं असं, संन्यासाने तथास्तु म्हटलं आणि सगळी लतापत्राने भरलेली नौका समोर दिसली, द्रव्य सगळं निघून गेलं आणि काय समोर दिसलं?
चला, thank you. हा, हा समोर आहे ज्वेलरीचा आहे बघा. इकडे पण काय प्राइस आहे याची चोकरची?
पालापाचोळा.
अच्छा, मागे दिली आहे का?
साधू आणि मूर्छित होऊन खाली पडला,
दोनशे पन्नास.
अच्छा, अडीचशे रुपये.
शुद्धेवरून खाली पडला.
हा कमी होतील थोडेसे.
अच्छा, कमी होतील ना?
जावयाने काय केलं?
हो हो डिस्काउंट होईल.
ते तोंडावरती पाणी मारलं आणि संन्यासाचे पाय धरले आणि क्षमा याचना मागितलेली आहे.
हे पण तीनशे रुपयाला आहे.
क्षमा मागितली, ते सांगितलं सत्यनारायणचं व्रत करा,
हे कितीला आहे?
हे हंड्रेडचं आहे.
तुमचं सगळं मनातली इच्छा पूर्ण
शंभरला आहे काय?
पूर्ण हे आहे.
होतील. ताबडतोब सत्यनारायणचं व्रत केलेलं
नाही नाही, बांगडी आहे, बांगडी.
बांगडी पण शंभरला आहे ना ती?
आहे आणि त्यांचे पैसे त्यांना
हा हा,
सिंगल
पुन्हा पुरवून
हे
आहे ना?
मिळाले.
असं असं हे
हो हो हो, समजलं ते.
आता हे घरी जायला निघालेले आहेत. तिसरा अध्याय इथपर्यंत संपलेला आहे.
असं सर्कल करून घालायची आणि त्याला लटकन आहेत असे.
दोन फुलाच्या पाकळ्या वरती व्हायच्या. इति देवाखंडे तृतीयोऽध्याय. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
हे किती?
सत्यनारायण महाराज की जय.
साडेतीनशे रुपये.
नमः पार्वती पते हर हर महादेव. कुलदेवता माते की जय.
हे पण अडीचशे रुपये,
जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.
काय काय अडीचशे रुपये, साडेतीनशे रुपये.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
साडेतीनशे अडीचशे त्या प्राइस मध्ये. हो, हे चिंच आहे.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
हे बघा, इकडे पापड आणि इकडे तूप आहे.
सत्यनारायण महाराज की जय. चौथा अध्याय हा अतिशय लहान अध्याय आहे.
काय ताई, कितीला आहे अनारसीचं पॅकेट?
पुढचा भाग आहे. हे घरी जायला निघालेले
दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव.
आहेत आणि घरी पोहोचणार आहेत इतक्यात
दीडशे दीडशे वन
हा, ते दीडशे रुपये पाव.
त्यांनी एका दूताला घरी पाठवलं.
हा मी तीनशे एक.
काय सांगितलं की
नाही नाही, दीडशे रुपये पाव.
हे
आता आम्ही
आणि हे कितीला आहे?
तिळाचे लाडू आहे शंभर रुपये
येतो आहोत, तर दोन्ही स्त्रियांना आम्हाला
शंभर रुपये.
आणि हे मेथीचे लाडू आहे.
औक्षण करण्यासाठी समुद्र किनाऱ्यावरती बोलवून घे.
अच्छा, मेथीचे कितीला आहेत?
हे एकशे सत्तर रुपये पाव, प्युअर तुपातले.
तुमचा दूत हाताखालचं काम करणारा माणूस आहे, हा घरी गेलेला आहे आणि घरी जाऊन त्यांनी
एकशे सत्तर रुपये पाव तुपातले आहेत. आणि तूप कसं आहे तुमच्याकडे?
हे दोनशे तीनशे सत्तर रुपये
सांगितलं कलावती लीलावतीला, काय सांगितलं, तुमच्या दोघांचे पती
तीनशे सत्तर रुपये
अर्धा किलो
कुठे येत आहेत, आता
अर्धा किलो.
वास.
काठावरती बोट त्यांची जहाज जे आहे काही क्षणामध्ये काठावरती येईल.
तीनशे सत्तर रुपये अर्धा किलो. आणि एक किलो
हा आणि साडेसातशे रुपये.
पण त्यावेळी काय झालं, ह्या दोन्ही स्त्रिया घरी काय करत होत्या, सत्यनारायणची पूजा.
साडेसातशे रुपये एक किलो.
करत होत्या आणि पती एवढ्या वर्षांनी येणार म्हटल्यानंतर ती पूजा अशीच टाकून दोघी प्रसाद भक्षण न करता, तीर्थप्रसाद भक्षण न करता दोघं गेलेले आहेत पती दर्शनाला.
कसं आहे पर पीस? तीस रुपयाला आहे.
परिणाम काय झाला याचा?
आणि हे?
तर एक वादळ आलं आणि ह्यांची नौका जी आहे ती काठाला लागता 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 वादळाने मागे गेली आणि दिसेनाशी झालेली आहे.
अच्छा, वीस रुपये. आणि हे कितीला आहे? शंभर रुपये.
लोकांना वाटलं नौका बुडलेली आहे.
हे बघा, हे पण शंभर रुपये. अच्छा.
पण आता असं झालं, आकाशवाणी झाली आणि भगवान विष्णूने सांगितले की तुम्ही तीर्थप्रसाद भक्षण न करता, पूजा पूर्ण न करता तुम्ही इथे आलात, त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला हे भोगावं लागलेलं आहे.
आणि इकडे हे बघा मोमोज आहे. कसं आहे मोमोज प्लेट? अच्छा, हा मेनू आहे काय? ठीक आहे, चालेल, thank you.
घरी जाऊन तीर्थप्रसाद भक्षण करा, तुमचे पती जाऊन तुमच्या दर्शनात पडतील आत्ता चिंता नाही.
हे बघा पिझ्झा कसं आहे? चीज पिझ्झा सत्तर रुपये.
घरी गेलेले आहेत, तीर्थप्रसाद भक्षण केलेलं आहे, सर्वांना प्रसाद वाटलेला आहे.
दाबेली कितीला आहे दाबेली?
म्हणजे ह्या अध्यायाचं महत्व काय आहे?
वीस रुपयाला आहे. आणि हे पन्नास, हे पण पन्नास रुपयाला आहे.
तीर्थप्रसाद भक्षण करायचं
हे पण पन्नास.
आणि प्रसाद भक्षण केल्यानंतर वादळ कमी झालं,
पापड मसाला हे पण पन्नास रुपयाला. पा आणि पाणीपुरी कशी प्लेट आहे?
काठावरती आले,
तीस रुपये.
गेलेल्या पौर्णिमेची पूजा पूर्ण करून दर पौर्णिमेला पुढे साधू
तीस रुपये ना? आणि हे आईस्क्रीम आहे बघा इकडे. इकडे पण दादा, ही काय आईस्क्रीम आहे का ही पण?
Ice cream, roll ice cream.
अच्छा, रोल आईस्क्रीम.
मलाई, पिस्ता, चॉकलेट, मँगो, पेरू, चिक्कू.
कितीला आहे?
चाळीस रुपये कपमध्ये, पन्नास रुपये प्लेटमध्ये.
अच्छा, चाळीस रुपये कपमध्ये, पन्नास रुपये प्लेटमध्ये आहे.
प्लेटमध्ये आहे.
अच्छा, कोणते कोणते फ्लेवर बोलले तुम्ही? मला
मलाई, पिस्ता, चॉकलेट, मँगो, पेरू, चिक्कू.
दाखवू शकतात? अच्छा
फालुदा आहे, रबडी फालुदा, कुल्फी फालुदा.
अच्छा, फालुदा कितीला आहे?
फालुदा आहे आमच्याकडे शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला रबडी फालुदा.
रबडी फालुदा. कुल्फी फालुदा शंभर रुपयाला आहे.
अच्छा, कुल्फी फालुदा पण शंभर.
रोज सत्तर रुपयाला आहे.
ओके, काय स्टॉल नंबर आहे तुमचा?
बटरस्कॉच माझं रॉयल बिल.
अच्छा, फालुदा आहे बघा. आणि हे पाणीपुरीचे फ्लेवर आहेत ना हे?
हां, आल्या खट्टा मिठ्ठा वगैरे, पुदिना.
कसं आहे प्लेट एक?
हे तीस रुपये प्लेट.
अच्छा, तीस रुपये एक प्लेट आहे. चालेल. आणि इकडं पण आहे बघा, शोरमा आहे. अच्छा, हे बघा, शोरमा साठ रुपये, दोन घेतले तर एकशे दहा रुपये आणि तीन घेतले तर दीडशे रुपये. अच्छा, अशी स्कीम आहे काय? <laughs> ओके, चांगलं आहे. बासष्ट नंबर हा स्टॉल आहे. आणि काय लॉलीपॉप फ्राय किती? पाच पीस एकशे वीस रुपयाला आणि चिकन फ्राय दहा पीस घेतले तर पन्नास रुपयाला. ओके. आणि कितीला आहे कुल्फी? हा दादा, कितीला आहे? वीस रुपये. हा इकडे खेळणी ते हाही एक ज्वेलरीचा आहे. आणि हे बघा इकडे हा फिफ्टी नाईन स्टॉल आहे, हा गेमचा आहे, पन्नास रुपयाला आहे. हे बघा, रिंग टाकायची आहेत पन्नास रुपयाला. ते किती रिंग आहे काय माहित, किती रिंग आहे पन्नास रुपयाला? कितना रिंग आहे? दस रिंग. अच्छा, दहा रिंग आहे.
काही दिवसांनी हळूहळू हळूहळू मानसिक स्थैर्य पुन्हा पूर्ववत झालं.
हे बघा आता पाळणे चालू झालेत. आता आपल्याला ना परत आहे ना असं फिरून जायला लागेल.
कलियुगामध्ये त्वरित फळ देणारा, मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा एकमेव देव कोणता असेल तर भगवान विष्णू.
एक मिनिट, आपण इकडूनच थोडंसं जाऊया.
आणि त्यांचं व्रत कोणतं आहे?
आपण ना इकडूनच जाऊया,
सत्यनारायण व्रत. कोणी सत्य म्हणतं, कोणी काल म्हणतं, कोणी ईश म्हणतं, कोणी सत्यनारायण म्हणतं, कोणी विष्णू म्हणतं.
कारण की पूर्ण फिरायला लाग पूर्ण फिरायला लागलं.
सगळ्यांची नावं वेगवेगळी असली तरी सर्वांना फल देणारा एकमेव व्रत कोणता आहे?
हा बघा हा स्टेज आहे.
तर आपलं सत्यनारायण व्रत आहे. पाचवा अध्याय संपलेला आहे. दोन फुलाच्या पाकळ्या वरती व्हायच्या. इति श्री देवाखंडे पंचमोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सत्यनारायण भगवान की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव.
हा बघा हा स्टॉल आहे. इकडे लाकडीचे सगळे खेळणी आहेत.
कुलदेवता माते की जय. जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.
कितीला आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
सत्यनारायण महाराज की जय.
आणि
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
ते शंभर रुपयाला आहे कंगवा.
अच्छा शंभर रुपयाला एक कंगवा.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
आणि चटाई कितीला ही?
चटई का ते हे तीन बाय सहाचे आहे.
तीन बाय सहाची कितीला?
फुलं घालायची.
बाराशे.
हा, चार बाय सहाची आहे ती सोळाशे.
चार बाय सहाची सोळाशे.
पाच बाय सहाची आहे ती अं, दोन हजार.
अच्छा पाच बाय सहा दोन हजार.
हा, सहा बाय सहाची आहे ती अं, चोवीसशे.
फुलाच्या पाकळ्या घालायच्या.
अच्छा सहा बाय सहा चोवीसशे.
चोवीसशे.
नमः.
हे कितीला आहे?
सर्वचाराचे गंधापुष्पं समर्पयामि.
ते अं, हे आहे, अं, किल्ले अडकवायचं डोर.
कितीला आहे?
ते चारशे रुपयाला आहे आणि खाली बाहेर खाली आहे ते लटकवलेलं आहे, ते दरवाजाच्या बाहेर लावायचं.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
आपण अगरबत्ती लावतो ना.
अच्छा आहे. हा हा या अगरबत्तीसाठी आहे ना. कितीला आहे हे?
दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला. आणि हे चारशे रुपयाला.
हा, हे चारशे.
आणि हा बघा हा खेळणीचा स्टॉल आहे. काय स्टार्टिंग काय प्राइस आहे खेळणी?
खेळणी स्टार्टिंग फिफ्टी रुपीज है.
पन्नास रुपये.
पन्नास है, उसके बाद शंभर है, एकशे पन्नास है.
अच्छा पन्नास, शंभर, दीडशे. आणि हे बघा हे आहे कसं आहे दादा पॅकेट नळ्याचं?
साठला आहे का शंभरला दोन आहे?
अच्छा साठला एक, शंभरला दोन. आणि हा स्टॉल आहे मुखवासचा आहे. हा बघा हा मुखवासचा आहे. हा कीटकनाशकचा स्टॉल आहे. आणि समोर आहे बघा हा पूर्ण मेनू कार्ड वरतीच दिलेला आहे. सोलकढी आहे वीस रुपयाला आहे आणि वडे पाच नग सत्तर रुपयाला आहे आणि तांदळाची भाकरी पंचवीस रुपयाला आहे. घावणे आहे पंधरा रुपयाला, आंबोळी आहे वीस रुपयाला.
त्या अशा वाट्या काढ.
अच्छा, हे अजून प्लेट लागतात आहे. हे बघा चिकन सुका दोनशे रुपये. हे मटन किमा आहे एकशे ऐंशी रुपये आणि वजरी मसाला आहे हा दीडशे रुपयाला आहे. चिकन किमा आहे हा दीडशे रुपयाला आहे आणि हा एक चिकन कलेजी दीडशे रुपयाला आहे. आणि हे काय दादा
हे सिम्पल आहे.
शिंपले आहेत काय?
तिसऱ्या मसाला. तिसऱ्या मसाला.
अच्छा कितीला आहे ती?
दोनशे रुपये काय? ओके, तिकडे मेनू कार्ड आहे ना. हा बघा, हा मेनू कार्ड आहे इकडे. हे बघा, चिकन मसाला दीडशे रुपये, कणकवली चिकन थाळी अडीचशे रुपये, मालवण गावठी चिकन थाळी तीनशे रुपये, सावंतवाडी मटन थाळी साडेतीनशे रुपये, पावशी बांगडा थाळी दोनशे रुपये, रत्नागिरी पापलेट थाळी साडेतीनशे रुपये, कुडाळ सुरमई थाळी साडेतीनशे रुपये. हे बघा, पूर्ण मेनू कार्ड आहे. चला, आणि हे बघा इकडे हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. आता लागतात हा ज्वेलरीचा स्टॉल. सगळे इकडे मसाजचं आहे. आणि हे बघा इकडे पण सेम आहे, कलेजी पाव, जवळा पाव आणि चिकन किमा पाव तीस तीस रुपयाला आहे, एकशे ऐंशी रुपयाला आहे.
बोंबील पण तळायचे आहेत ना?
आणि हे बघा पापलेट फ्राय साडेतीनशे रुपयाला आहे, हे एकशे वीस रुपयाला आहे आणि शंभर रुपयाला बांगडा आहे. हे बघा ही कोळंबी बिर्याणी आहे अडीचशे रुपयाला आहे. हे बघा कोळंबी मसाला दोनशे तीस रुपयाला, खेकडा मसाला हा बघा हा तीनशे रुपयाला आहे आणि मटन मसाला हा दोनशे तीस रुपयाला आहे आणि शिवल्या मसाला आहे दोनशे रुपयाला आणि मच्छी कढी आहे दोनशे रुपयाला. ही बघा ही थाळी आहे अडीचशे रुपयाला, चार वडे आहेत. आणि ही बघा ही मटन थाळी आहे, ही चिकन थाळी आहे आणि ही मटन थाळी साडेतीनशे रुपयाला आहे. ही पण ही कोळंबी थाळी आहे साडेतीनशे रुपयाला आहे आणि सुरमई थाळी आहे साडेतीनशे रुपयाला आणि बांगडा थाळी आहे अडीचशे रुपयाला आहे.
हॅलो,
हे बघा आणि बोंबील थाळी तीनशे रुपयाला आहे आणि उसळ वडे, अच्छा ही उसळ वडे एकशे वीस रुपयाला आहे.
आता थोड्याच वेळात सत्यनारायण पूजेच्या आरतीला सुरुवात होणार आहे.
हे बघा हा स्टॉल नंबर काय दादा तुमचा?
तरी सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, सर्वांनी लवकरात लवकर पूजेच्या मंडपाजवळ यायचं आहे.
बारा बारा तेरा आहे ना.
थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे.
हा बघा हा लोणच्याचा स्टॉल आहे आणि हा इकडे पण एक पापडाचा स्टॉल आहे.
सर्व भाविकांना नम्र निवेदन आहे, सर्वांनी लवकरात लवकर मंडपाजवळ यायची
हा हा आहे मसाल्यांचा स्टॉल आहे. हे बघा हे मसाल्यांचा स्टॉल आहे. हा कसे मसाले, वेगवेगळी प्राइस आहे काय? अच्छा, हा काळा मसाला आहे ना हा, तिळाची चटणी आहे.
नाही, तिळाची चटणी आहे, ही शेंगदाणा चटणी आहे, पंचेचाळीस रुपये शंभर ग्रॅम.
कितीला ही? पंचेचाळीस रुपये शंभर ग्राम. आणि ही ही पण पंचेचाळीस रुपये.
ही लसूण चटणी, ही पण पंचेचाळीस रुपये शंभर ग्रॅम. ही शेंगदाणा चटणी आणि ह्या विदाऊट फ्रीज तीन ते चार महिने राहतात चटण्या, खराब नाही होणार विदाऊट फ्रीज.
अच्छा, विदाऊट फ्रीज तीन ते चार महिने राहतात. ही कितीला शेंगदाणे चटणी?
पंचेचाळीस रुपये शंभर.
अच्छा, पंचेचाळीस रुपये शंभर ग्राम.
तिघांचाही एकही एकच रेट आहे.
अच्छा, तिघांचा एकच रेट आहे ना. चालेल.
दो सौ और
बघा, सोलकडीची कशी बॉटल आहे मोठी? मोठी बॉटल शंभर रुपये आणि छोटी बॉटल पन्नास रुपये.
शंभर पन्नास.
इकडे पण यांनी असा मेनू ठेवलेला आहे, प्राइस. आणि हे इकडे बघा किमा आहे सगळे. आणि हे कसं आहे पाव?
तीस रुपये
तीस रुपये ना. आणि गुलाबजाम कसे आहेत? गुलाबजाम कसे आहेत ताई?
पन्नासशे पाच.
अच्छा, पन्नासचे पाच.
आठ आहे.
हा बघा, हा एक लोणच्याचा स्टॉल आहे हा पण. आणि इकडे बघा लाडू कसे आहेत दादा हे? गोड पन्नास रुपये.
पन्नास रुपये आहे.
आणि लाडू
लाडू हे चाळीस वाले आहेत.
हे कोण पोह्याचे लाडू चाळीस रुपये.
ते पोह्याचे लाडू आहेत, शेंगदाणा लाडू आहे, बुंदी लाडू आहे.
आणि हे कसे आहेत?
हे साठ रुपये आहेत शेव लाडू, साठ रुपये.
शेवा शेव लाडू साठ रुपये.
शेंगदाणा लाडू सत्तर रुपये.
हे कितीला आहे मोठी?
हे ऐंशी रुपये आहे बुंदी लाडू, ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये बुंदी लाडू. आणि कोणती वडी आहे?
गुळ खोबरा वडी आहे गुळाची,
अच्छा, गुळ खोबरा वडी कितीला ही?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आणि ही आंबापोळी?
तीस रुपये एक आहे, तुमची दहाला दोन आहे.
अच्छा, ही तीस रुपयाला आणि छोटी दहा रुपयाला आहे. चालेल, thank you.
हातात घेऊन कुठे फिरूया.
हा बघा, हा एक ज्वेलरीचा आहे. आणि इकडे काय आहे, मला वाटतं हे सगळे कॉस्मेटिक आहेत. हा बघा, हा एक बिस्किटचा स्टॉल आहे. कसे आहे बिस्किट?
हे साठला एक, शंभरला दोन आहेत.
अच्छा, साठला एक शंभरला दोन.
नाचणी बिस्किट आहे, गव्हाचं आहे, आपलं मुगाचं बिस्किट आहे, ज्वारी बाजरी आहे.
हे पण साठला एक शंभरला दोन. आणि हे?
ती गव्हाची नानकटाई ती ऐंशीला एक आहे, दीडशे मध्ये दोन.
अच्छा, दीडशेला दोन आहे, ऐंशीला एक आहे. आणि हे
त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहे, एक खोबऱ्याची आहे, एक हा.
हे पण सेम ना? अच्छा, ऐंशीला एक, दीडशेला दोन.
पूर्ण जार
कोणतं काय बोलतात?
साडेतीनशे मध्ये जार आहे.
अच्छा, साडेतीनशेला पूर्ण बरणी आहे. पण ही किती आहे म्हणजे काय?
नाईन्टी फाय पीस आहे, वजन सव्वा किलो आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, सव्वा किलो वजन आहे आणि पंच्याण्णव पीस आहेत. आणि हा इकडे पापडचा आहे. अच्छा, हे बघा, गावठी पोहे सत्तर रुपये.
आरतीला सुरुवात होत आहे. सर्वांनी लवकरात लवकर मंडपाजवळ यायचं आहे.
हे बघा, हे कुळीत पीठ आहे दोनशे ग्राम पन्नास रुपयाला आहे.
पाच मिनिटामध्ये सत्यनारायणाच्या आरतीला सुरुवात होत आहे.
हे पण पन्नास रुपयाला आहे गावण पीठ.
सर्व भाविकांना नम्र विनंती लवकरात लवकर मंडपाजवळ यायचं आहे.
मालवणी वडा पीठ आहे हे पण. कितीला आहे वडापीठ मालवण? सत्तर रुपये.
मग एक घेऊन बघतो.
हे बघा, इकडे पण इकडे थोडं वेगळं दुसरं काहीतरी. काय आहे?
आंबावडी आहे, फणसवडी आहे.
आंबावडी कितीला आहे?
ही एकशे पन्नास रुपये हापूस आंबावडी आहे,
अच्छा, हापूस आंब्याची वडी आहे. एकशे पन दीडशे रुपयाला किती आहे?
चला लवकरात लवकर आरती चालू होते. सगळ्यांनी भाविकांनी लवकरात
दोनशे ग्रॅम
दोनशे ग्राम. आणि फणस वडी?
लवकर स्टेजवर यायचं आहे.
एकशे वीस रुपये दोनशे ग्रॅम.
अच्छा, एकशे वीस रुपये दोनशे ग्राम.
कॅशू बार आहे, फणस भाजी आहे, कोकणी ठेचा आहे.
हे कोणते आता आहे नवीन?
हे आंबा बार म्हणतात त्याला, कॅशू बार, आंबा बार, दोन प्रकार आहे.
अच्छा, कॅशोवर आंबा बार कितीला आहे? चा किती?
पन्नास रुपये पाच पीस.
पाच पीस आहे पन्नास रुपयाला, म्हणजे एक दहा रुपयाला. ही काजूची आहे ना? हे पण सेम प्राइस.
काय स्टॉल नंबर काय तुमचा? सव्वीस.
सव्वीस.
अच्छा, आणि हे लाडू, मेथी लाडू.
हे बघा, फणस भाजी वगैरे आहे, युनिक प्रोडक्ट आहे.
अच्छा, फणस भाजी कितीला आहे ते पॅकेट?
नव्वद रुपये अर्धा किलो.
अच्छा, नव्वद रुपये अर्धा किलो. स्टॉल नंबर सव्वीस आहे यांचा. आणि बाजूला हे मसाल्यांचं आहे, हे बघा. आणि हा आहे सरबतचा स्टॉल आहे, हे बघा. कोकम सरबत आहे दहा रुपयाला आहे, आवळा सरबत आहे दहा रुपयाला आणि हापूस आंबा सरबत आहे दहा रुपयाला. हे बघा, आता आपण हे ना सगळे स्टॉल कव्हर केलेले आहेत, हे बघा. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.